नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितले आहे की तुम्ही देवधर्म नका करा, कोणत्याही तीर्थयात्रेला नका जा किंवा देवाची पूजा काही देवाचं काही नाही केलं तरी चालेल, पण तुम्ही चारित्र्य संपन्न बना. चारित्र्य संपन्न म्हणजे काय, तर आपली जी नजर आहे, दृष्टी आहे ती परस्त्रीवर एखाद्या मातेप्रमाणे आपण त्या नजरेने बघितलं पाहिजे किंवा परस्त्री जी आहे ती बहीणप्रमाणेच आहे असं आपण आपली दृष्टी ठेवली पाहिजे. किंवा परपुरुष जर असेल तर तो आपला वडील असेल, वडील या नात्यानेच त्याच्याकडे बघावं किंवा आपला भाऊ असेल, काका असेल, अशा आपल्या नजरेमध्ये आपण ती ठेवलं पाहिजे. मग चारित्र्य संपन्न बनणे हे खूप या काळामध्ये महत्त्वाचं आहे. जर आपण चारित्र्य संपन्न बनलो तर नक्कीच आपलं जे काही आपल्या हातून जे कार्य घडते ते महान कार्य घडून जाते. मग अशा वि चारित्र्य संपन्नाविषयी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती तुम्ही ऐकावी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रगल्भ बुद्धिमत्ता असणारे व चारित्र्य संपन्न असणारे, आपल्या ज्ञानाला आपल्या ज्ञानाने संपूर्ण जगाला मोहित करणारे व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंदांचं जी काही बुद्धी होती ती प्रगल्भ बुद्धिमत्ता असणारे ते होते, तसेच पवित्र मनाचे होते आणि चारित्र्य संपन्न सुद्धा होते. मग असे पवित्र असे व्यक्तिमत्व असणारे आपले स्वामी विवेकानंद होते. मग इसवी सन अठराशे त्र्याण्णवमध्ये रामकृष्ण परमहंस जे होते ते स्वामी विवेकानंदांचे गुरु होते. मग त्यांच्या मार्गदर्शनानुसार भारतीय तत्त्वज्ञान आणि भारतीय संस्कृतीचे जे विराट वर्णन आहे, भारतीय तत्त्वज्ञान आणि भारतीय संस्कृती याचं जे विराट वर्णन आहे ते करण्यासाठी शिकागोला स्वामी विवेकानंद गेले. मग शिकागोच्या धर्म परिषेम परिषदेमध्ये त्यांनी आपल्या भारतीय तत्त्वज्ञानाविषयी आणि भारतीय संस्कृतीविषयी लोकांना ज्ञान दिले. मग आपल्या अमोघ अशा वाणीने त्यांनी धर्म परिषद जी काही आहे ती जिंकून घेतली, म्हणजे काय, लोकांची मनं जिंकली. आणि मग हे सर्व धर्म परिषद जेव्हा संपली तेव्हा ते बाहेर आले आणि बाहेर आल्यावर त्यांच्यासमोर एक सुंदर अमेरिकन स्त्री उभी होती आणि ती समोर दिसताच स्वामी विवेकानंदांनी तिला विचारले की तू इथं माझी वाट का बघत आहे? तेव्हा ती स्वामी विवेकानंदांना म्हणाली की तुझ्या म्हणजे मला तुमच्याशी विवाह करायचा आहे आणि तुमच्यासारखा माणूस किंवा व्यक्ती लाभणं हे भाग्याचं आहे. तर मी तुम्हाला लग्नाची मागणी करत आहे, असं ती अमे अमेरिकन स्त्री त्या स्वामी विवेकानंदांना म्हणाली. तेव्हा विवेकानंदांनी त्या तरुणीला विचारले की तुझ्या देशामध्ये जे माणसं आहेत, व्यक्ती आहेत, एवढे सुंदर तरुण आहेत, त्या असताना सुद्धा तुला माझ्याशी विवाह करण्याची इच्छा का वाटली किंवा असं का वाटले की तुम्ही माझ्याशी विवाह करा किंवा मी तुमच्याशी विवाह करण्यासाठी तयार आहे? तेव्हा ती तरुणी म्हणाली की तुमच्याशी विवाह केल्याने मला तुमच्यासारखाच पुत्र हवा आहे आणि असा सुंदर पुत्र जन्माला घालेल याचं मला भाग्य वाटते, म्हणून मी तुमच्याशी विवाह करेल, म्हणजे मला तुमच्यासारखाच मुलगा मला जन्माला येईल. तेव्हा त्यावर स्वामी विवेकानंद म्हणाले की माते, तुम्ही मलाच तुमचा पुत्र समजा. आणि हे ऐकून, स्वामी विवेकानंदांचं हे ऐकून ती स्त्री काही बोललीच नाही आणि त्या तरुणीला विवा विवेकानंदांचं खूप मोठी ती महानता होती ती कळून चुकली. बघा, त्या तरुणीने लग्नाची मागणी का केली? कारण तिला स्वामी विवेकानंदासारखा तिच्या पोटी मुलगा जन्माला यावा म्हणून ती त्या स्वामी विवेकानंदांशी विवाह करण्यासाठी तयार झाली. पण स्वामी विवेकानंदांची किती मोठी प्रगल्भ बुद्धी, किती विच मोठी विचारसरणी. ते म्हणाले त्या तरुणीला की तुम्ही माझ्याशी विवाह करण्यापेक्षा मीच तुमचा पुत्र होऊन जातो. आजपासून मी तुमचा मु मुलगा आणि माते मला तुमचा मुलगा समजावा. हे ऐकून ती तरुणी जी आहे ती विचार करू लागली की स्वामी विवेकानंद किती महान आहेत. बघा, समोर एक सुंदर तरुणीने लग्नाची मागणी घातली तर कोणी काय केलं असतं? हो म्हणाले असते किंवा काही आपण बोलूया असं म्हटलं असते. पण स्वामी विवेकानंदांचं मन बघा, किती मोठं पवित्र आणि चारित्र्य संपन्न मन होते. मग मित्रांनो, या घटनेतून आपल्याला एवढंच समजते की किती चारित्र्य संपन्न होते हे दिसून येते. म्हणूनच स्वामी विवेकानंद म्हणायचे की आपल्याला चारित्र्य संपन्न बनविणाऱ्या शिक्षणाची गरज आहे. म्हणजे शिक्षणामध्ये सर्वच विषय शिकविले जातात, पण चारित्र्य संपन्न आपण कसे राहिले पाहिजे त्याविषयीसुद्धा आपण आपल्या शाळेमध्ये शिकविले पाहिजे किंवा शाळेत मुलांना त्याचा अभ्यास दिला पाहिजे. म्हणजे नक्कीच ही जी दे देशाची पुढची पिढी आहे त्यात नक्कीच सुधारणा होईल. मग यावरून तुम्हाला काय समजते की स्वामी विवेकानंद किती चारित्र्य संपन्न होते. मग माझा हा व्हिडिओ कसा कसा वाटला स कमेंट करून नक्की सांगा. आणि.